राज्य सरकारनं सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं मार्केटिंग सुरू केलंय. बावीस ऑगस्ट रोजी Kolhapur आत आयोजित केलेल्या मेळाव्यात एक लाखाहून अधिक महिला तपोवन मैदानावर उपस्थित राहतील असं नियोजन आहे. त्यासाठी संपूर्ण प्रशासकीय यंत्रणेला कामाला लावलंय. Kolhapur आतील मेळाव्याला जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून महिलांनी यावं यासाठी तब्बल आठशे एकोणनव्वद एस टी बसेस बुक करण्यात आल्या आहेत. यावर्षीच्या राज्याच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जाहीर करण्यात आली. त्यासाठी प्रत्येक कुटुंबातील एकवीस ते पासष्ट वयोगटातील दोन महिलांना दरमहा प्रत्येकी दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. ही रक्कम देण्यास सतरा ऑगस्टपासून प्रारंभ झालाय. दोनच दिवसांपूर्वी पुणे आणि सातारा इथं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या उपस्थितीत लाडकी बहीण योजनेचा मेळावा झाला. त्यानंतर बावीस ऑगस्टला Kolhapur आतील तपोवन मैदानावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा मेळावा आयोजित करण्यात आलाय. त्यासाठी एक लाखाहून अधिक महिला उपस्थित ठेवण्याची जबाबदारी प्रशासनावर आली आहे. त्यासाठी Kolhapur आगारातील आठशे एकोणनव्वद एस टी बसेस राखीव ठेवण्यात आल्या आहेत. मागणीनुसार ही संख्या कमी जास्त होण्याची शक्यता आहे. या महिलांचा प्रवास खर्च शासन अनुदानातून एस टी महामंडळाला दिला जाणार आहे. कोणत्याही परिस्थितीत Kolhapur आतील लाडकी बहीण योजना मेळाव्याला प्रचंड गर्दी दिसली पाहिजे यासाठी आटोकाट प्रयत्न सुरू आहेत.